नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. दुपारच्या जेवणाची वेळ झालेली. आता भाजीला काय बनवू असा विचार माझ्या मनामध्ये आला. तर का नाही घरामध्ये का नाही दोन दोडके होते, तर dodkyachi chutney आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने चुलीवरती करणार आहे. तर dodkyachi chutney बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ना ते बघूया. चटणी बनवायला आपल्याला मी घेतले ते एक 10-15 हिरवी मिरची, लसूण, जिरं, हळद आणि चवीपुरतं मीठ, 2 दोडके आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना ही दोडके धुवून पुसून घेतलेले आहेत. त्याच्या अगोदर आपल्याला आहे ना ह्या अशा शिरा काढायच्या. ह्या शिरा ज्या असतात ना ह्या अशा उभ्या शिरा, म्हणजे त्यामध्ये असं ह्या पद्धतीच्या ज्या शिरा असतात ना ह्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्यात. तर दोन्ही दोडक्याच्या मी अगोदर शिरा काढून घेते. दोन्ही दोडक्याच्या मी शिरा अशा काढून घेतलेल्या आहेत ह्या पद्धतीनं. आता आपल्याला दोडकाना खिसून घ्यायचंय. असा मधनी दोन भाग केलेले आहेत दोडक्याचं आणि आपल्याला खिसून घ्यायचं आहे आता हे दोडका. त्यासाठी आपल्याला लागणार आहे खिसणी आणि ताट. त्या ताटामध्ये का नाही आपल्याला हे खिसायचं. ह्या पद्धतीने आपल्याला असा दोडका खिसून घ्यायचा आहे. असा उभा थोडा खिसू शकता तुम्ही. सगळा दोडका आपल्याला अशाच पद्धतीने बघा खिसायचा आहे असा. दोन्ही दोडका आपले खिसून झालेले आहेत. तर मी ह्या कढईमध्ये ही खिस काढते आणि का नाही पाणी घालून आहे ना आपल्याला हे थोडंसं धुवून घ्यायचंय. अगदी एका पाण्याने धुतलं तरी सुद्धा चालण्याजोगं आहे, कारण अगोदर सुद्धा आपण ना दोडका धुतलेलाच होता. तर हे आपल्याला असं धुवून जो हा खिस आहे ना आपल्याला ते हा असा पिळून काढायचा आहे. पूर्ण ह्यातलं पाणी काढून टाकायचे आपल्याला. ह्या पद्धतीने आपल्याला ह्यो असा पाणी काढायचं आहे, ह्याच्यातलं सगळं पाणी छटून काढायचंय आपल्याला. आता हे आपल्याला खिस बघा मी असा पिळून घेतलेला आहे धुवून. आता का नाही पाट्यावरती आपल्याला मिरची लसूण मीठ वाटायचंय. मिरच्या, लसूण आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचंय. आता आपल्याला हे ना बिन पाणी घालताच वाटायचंय. बघा आपली हिरवी मिरची सुद्धा वाटून झालेली. आता ताटात काढून घेते.
आपल्याला dodkyachi chutney जास्त तिखट सुद्धा नाही करायची. ह्या चटणी शेजारीच घेते काढून मी. आता चूल पेटलेली, आता त्याच्यावरती आपण कढई ठेवायची. कढई चांगली आपल्याला गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झालेली, आता यामध्ये मी तेल टाकते. एक तेलाच्या किटलीतली 1.5 पळी मी तेल टाकलेले. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं टाकायचंय. बघा जिरं मस्त असं तापलंय, भाजलं गेलंय. आता त्याच्यामध्ये आपण ही वाटलेली चटणी टाकायची. मस्त असं आपल्याला का नाही एकदम 10 मिनिटात होईल अशी का नाही ही dodkyachi chutney. जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि खायला सुद्धा भारी लागते. आता ह्याच्यामध्ये का नाही मी एक अर्धा घरची हळद असल्यामुळं का नाही मी अर्धा चमचा हळद टाकते, एकदम थोडीशी. ही आपल्याला हिरवी मिरची चांगली अशी भाजून घ्यायची. मस्त असा चटणीचा वास पण बघा येतोय का नाही. साध्या पद्धतीने आपल्याला ही एकदम dodkyachi chutney करायची, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आता ही आपण खिसलेला दोडका आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त असा परतून घ्यायचा आहे. पाणी ओतायचं नाही ह्याला, अगदी बारीक जाळावरती आपल्याला हे करून घ्यायची. सगळीकडून हलवून आपल्याला एकजीव करायचा आहे ह्याचा. आपण ना मिरची वाटताना थोडंसं मीठ घेतलेलंच होतं अगोदर, पण ना थोडंसं सुद्धा आता मी वरने असं थोडंसं मीठ टाकते आणि सगळीकडून हलवून घ्यायचंय आपल्याला. आणि एक 5 मिनिटं का नाही ह्याच्यावरती का नाही झाकण ठेवायचंय. झाकण बी असं आपल्याला उलट ठेवायचंय. जाळ एकदम कमी करायचंय.
असं नुसतं झाकण ठेवायचंय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला का नाही थोडंसं पाणी ओतायचं. हे पाणी आपल्याला खिसात ओतायचं नाही, फक्त हे पाणी आपल्याला गरम करून साईडला घ्यायचंय आणि आतल्या वाफेवरती का नाही dodkyachi chutney शिजली जाते. पाणी जे आपण गरम करायला ठेवलेलं आहे का नाही, ही पाणी आपल्याला ना साईडला घ्यायचंय, ओतायचं नाही ह्याच्यामध्ये. आणि आपल्या बघा चटणी कशी मस्त अशी का नाही वाफ नुसत्या वाफेवरती शिजून निघलेली, तुम्हाला दाखवते. हा बघा, आता हिला नुसतं का नाही थोडासा जाळ लावायचा आहे आपल्याला आणि पूर्ण अशी परतून घ्यायची. बघा मस्त अशी सुटसुटीत आपली dodkyachi chutney झालेली. अजिबात सुद्धा एक थेंब सुद्धा मी पाण्याचा ह्याच्यामध्ये टाकलेला नाही. अगदी ताट ठेवून का नाही त्याच्यावरती पाणी ठेवून त्याची वाफ तयार झाली आणि त्या वाफेवरतीच ही आपली dodkyachi chutney शिजली गेलेली. आता का नाही मी ती एका डिशामध्ये काढते. बघा dodkyachi chutney एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने का नाही नुसत्या वाफेवरती केलेली आपली ही dodkyachi chutney. मग तर चला मंडळी, आमची आजची dodkyachi chutney कशी काय वाटली का नाही ते आजच्या व्हिडिओमध्ये का नाही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चटणी कशी वाटली ही का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला परत भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.